सकाळचा प्रसन्न सूर्य, सगळं वातावरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील चारनेर गावात अलगद प्रकाश टाकत होता. रस्त्यांवर वेगळीच चहलपहल दिसत होती. हातात फलक, चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि मनात एकच संकल्प, चला रक्तदान करूया, तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. चारनेर गावातून निघालेली रक्तदान शिबिराची रॅली जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्या समर्थक तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा भव्यदिव्य रक्तदान शिबिर म्हणजे केवळ मिरवणूक नव्हती, ती होती माणुसकीची चालती बोलती साक्ष. तरुणांचे जोशपूर्ण घोषवाक्य, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि वयोवृद्धांचे आशीर्वाद, सगळं वातावरण प्रेरणादायी झालं होतं. रॅलीत पुढे चाललेले युवक सांगत होते की रक्तदान ही भीतीची नव्हे, तर अभिमानाची गोष्ट आहे. आज मी रक्त देतोय, उद्या कदाचित माझ्याच कुटुंबाला त्याची गरज भासेल, हा विचार प्रत्येकाच्या मनात ठसत होता. गावातील प्रत्येक वळणावर लोक थांबत होते, रॅली पाहत होते आणि अनेक जण तिथेच शिबिरात सहभागी होण्याचा निर्णय घेत होते. शाळकरी मुले टाळ्या वाजवत होती, तर महिलांच्या डोळ्यांत समाधान झळकत होतं. रक्तदान शिबिराच्या ठिकाणी पोहोचताच शिस्तबद्ध नियोजन, स्वयंसेवकांची तत्परता आणि डॉक्टरांची सेवा पाहून गावाचा अभिमान दुणावला. एक एक रक्तदात्याचा थेंब म्हणजे कुणाच्या तरी आयुष्याचा श्वास बनत होता. चारनेर गावाने त्या दिवशी एकच संदेश दिला, सेवा हीच खरी ओळख आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान आहे. रॅली केवळ आजपुरती नव्हती, ती पुढील पिढ्यांसाठी दिलेली प्रेरणा होती. चारनेर गावाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की जेव्हा गाव एकत्र येतं, तेव्हा इतिहास घडतो. रक्तदान म्हणजे फक्त रक्त देणं नाही, ते म्हणजे कुणाच्या तरी आयुष्यात पुन्हा उजेड आणणं आहे. आज दिलेला एक थेंब उद्या एखाद्याचा श्वास बनतो. रक्त कोणत्याही जाती धर्माचं नसतं, ते फक्त माणुसकीचं प्रतीक असतं. म्हणूनच पुढे या, भीती बाजूला ठेवा आणि जीवन वाचवण्याचा अभिमान मिळवा. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, हा फक्त नारा नाही, हीच खरी मानवतेची ओळख आहे. रक्तदान करा, जीवनदान घडवा. एक थेंब रक्त, हजारो आशा. आज रक्त द्या, उद्या कुणाचं आयुष्य वाचवा. माणूस म्हणून जगायचं असेल, रक्तदान करा. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. चला रक्तदान करूया, तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. रक्तदान करा, जीवनदान घडवा. एक थेंब रक्त, लाख मोलाचं. रक्तदान हाच खरा महान दान. रक्त नाही मिळत बाजारात, दानातूनच मिळतं रुग्णालयात. आज रक्तदान, उद्या अभिमान. भीती नको, पुढे या, रक्तदान करा. तरुण शक्ती पुढे या, रक्तदानाची हाक द्या. सेवा हीच ओळख, रक्तदान हाच मार्ग, रक्तदान हीच खरी सेवा. माणुसकी जपा, रक्तदान करा. मानवतेसाठी एक पाऊल, रक्तदानासाठी पुढाकार. आदरणीय उपस्थित मान्यवर, माझ्या प्रिय बांधवांनो आणि भगिनींनो, आज आपण इथे केवळ एक कार्यक्रमासाठी जमलो नाही, तर मानवतेचा एक महान संकल्प पूर्ण करण्यासाठी एकत्र आलो आहोत.
रक्तदान म्हणजे फक्त रक्त देणं नाही, रक्तदान म्हणजे कुणाच्या तरी आयुष्यात पुन्हा श्वास भरून देणं आहे. आज आपण दिलेला एक थेंब रक्त उद्या एखाद्या आईचं मूल वाचवू शकतो, एखाद्या कुटुंबाचं उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. मित्रांनो, रक्त कुठल्याही कारखान्यात तयार होत नाही. ते देवाने माणसात दिलेलं अमूल्य वरदान आहे आणि हे वरदान दुसऱ्याला देणं याहून मोठी सेवा दुसरी नाही. रक्ताला ना जात असते, ना धर्म, ना श्रीमंत गरिबाचा फरक. रक्ताचा रंग एकच असतो, मानवतेचा लाल रंग. आज आपण सर्वजण एकच संदेश देत आहोत, तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. हा फक्त नारा नाही, ही आपल्या समाजाची नवी दिशा आहे. तरुणांनो, तुमच्या शिरात वाहणारं रक्त आज कोणाचं जीवन वाचवू शकतं. भीती बाजूला ठेवा, पुढे या आणि रक्तदान करून खऱ्या अर्थाने देशसेवेचा अभिमान मिळवा. आजचा हा उपक्रम फक्त आजपुरता मर्यादित राहू नये, तो एक चळवळ बनो आणि प्रत्येक घरातून रक्तदानाचा संदेश पुढे जावो, हीच माझी नम्र अपेक्षा आहे. शेवटी एवढंच म्हणेन, जगायचं असेल तर रक्तदान करा आणि माणूस म्हणून जगायचं असेल तर दुसऱ्याला जगवा. धन्यवाद.